रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पुन्हा एकदा मागणी केली आहे. भरत गोगावलेंनाच पालकमंत्रीपद मिळावं यावरती तिन्ही पक्षांनी मिळून तोडगा काढावा असं उदय सामंत यांनी म्हटलंय. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत तिन्ही पक्षांमध्ये आधीच ठरलेलं होतं असंही त्यांनी म्हटलंय.
1500 रुपये आम्ही देणार नव्हतो असं देखील सांगितलं होतं ना, परंतु या वर्षीच्या बजेटमध्ये 36,000 कोटीची तरतूद देखील झालेली आहे. त्याच्यामुळं माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कुठेही थांबणार नाही, याच्यावर शिक्कामोर्तब झालंय. परंतु जे 2100 रुपये द्यायचे आहेत त्याच्यावर आम्ही काम करतोय आणि योग्य वेळी ते देखील देण्याचा शासन निर्णय घेईल.
सर, रायगडच्या पालकमंत्री तुम्ही होता, आता रायगडच्या पालकमंत्रीचा विषय हा थोडासा लांबलेला दिसतोय, म्हणजे तो काय सांगाल?
रायगडच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आमची भूमिका शिवसेना म्हणून स्पष्ट आहे. मी जिथं 2.5 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री होतो ते भरत शेठ गोगावले त्या ठिकाणी मंत्री झाले नव्हते म्हणून ती जबाबदारी माझ्यावर होती. परंतु तिन्ही पक्षांमध्ये असं नक्की ठरलेलं होतं की जेव्हा भरत शेठ पुन्हा एकदा निवडून येतील त्यावेळी तिथले ते पालकमंत्री होतील. आणि आजही आमचं सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की माननीय भरत शेठनी तिथलं पालकमंत्री व्हावं आणि याच्यावर तिन्ही नेत्यांनी मिळून मार्ग काढावा.
तर शरद पवार गटाने.